आता वाजले आहे तीन. आम्हाला जाता जाता साडेचार पावणे पाच तरी होतील, पण आणि जेव्हा आम्हाला अपार्टमेंटमध्ये पोहोचायला पाच तरी वाजतील.
हो.
आणि जसं आम्ही इन्फॉर्म केलेलं आहे त्यांना का आम्हाला येते तर पाच वाजतील. आणि नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आम्ही सगळे रेडी झालेलो आहोत. परी स्कूलमध्ये आहे, कारण की आम्हाला सकाळची तिची स्कूल मिस करायची नव्हती, तर आम्ही ते जाता जाताच तिला पिक करणार आहोत. आणि घरातलं सगळं आवरून झालेलं आहे, पॅकिंग झालेली आहे आणि आम्हाला सोबत लंच करावं लागेल, त्यामुळे मग मी सकाळी तवा पुलाव पण बनवलेला आहे. राईस इझी पडतं, परत मग पराठे चपात्या हे करणं मला हे करायचं नव्हतं. तर मग एक्सायटेड आहेत का?
येस, आता वाजले पावणे अकरा. आम्ही पंधरा मिनिटात निघू. त्याच्यानंतर परीला पिक करू आणि त्यानंतर पॅरिससाठी निघू.
हो.
अं, रस्त्यामध्ये आपण पाणी वर घेऊ आणि बाकी सगळी पॅकिंग झालेली आहे आणि आम्ही खूप एक्सायटेड आहोत आणि आपण तिथे फोर डेज असणार आहोत.
हम्म. हां. हो.
तर आणि सगळ्या नवीन नवीन गोष्टी एक्सप्लोर करणार आहोत आणि मला सुद्धा सगळ्यांना बघायला पण छान वाटेल आणि
हा, आम्ही दोन हजार अठराच्या दोन हजार अठराला आम्ही पॅरिसला गेलेलो होतो अगोदर पण पण तेव्हा परीने बघितलं होतं पॅरिस, पण बेलाने बघितलं नव्हतं. तर त्याचं कारण हेच का आम्हाला यावेळेस बेलाला घेऊन जायचं होतं, तिने पण बघावं आम्हाला अशी इच्छा होती.
आणि तिचा वाढदिवस पण तिथे साजरा व्हावा.
हा आणि तिचा वाढदिवस पण तिथे साजरा व्हावा हा हे पण आम्हाला वाटत होतं. तर हे सगळं तुम्हाला नंतर आम्ही तुमच्यासोबत शेअर करूच. आणि अजून चला मग.
चला चला मग आता आपण सामान बॅ जे आहे बॅग्स वगैरे का कारमध्ये ठेवूया आणि निघू.
हां हो, चल चला. तर इथे बेला रेडी झालेली आहे पॅरिसला जायला. देख बेला, दाखव तुझं गॉगल दाखव. अरे वा, काय भारी दिसते बेल. अरे वा, छान दिसते बेला. हा, तर आता आम्ही निघालो आहोत आणि कारमध्ये सगळं सामान ठेवलेलं आहे. बेला पण बसलेली आहे आणि आता जाता जाता आम्ही परीला घेणार आहोत. हो ना?
हो, पूर्ण बॅग्स वगैरे एकदम व्यवस्थित लावला आहे ह्यावेळी.
हो ना.
तर मग अं, चला निघूया.
हो, चला निघतो.
आणि र- आणि जाता जाता आपण आपली जी जर्नी आहे ती पण दाखवू सगळ्यांना.
हा, प्रत्येक वेळेस जेव्हा आम्ही नेदरलँड्सला जाणार होतो तर तिथली जर्नी तुमच्यासोबत शेअर केली. आम्ही बेल्जियमला जाणार होतो होतो तर तिथली जर्नी शेअर केली. आता पॅरिसला जाणार आहोत तर तिथली जर्नी आम्ही तुमच्यासोबत शेअर करणार. आणि I hope तुम्हाला ना हा व्हिडिओ सुद्धा खूप आवडणार. हो ना?
हो, चला.
चला. <laughs> तर इथे परी आलेली आहे ना. परी, चला परी, आता आपल्याला जायचं आहे पॅरिसला.
ये
एक्सायटेड? चल निघायचं,
गाडीने जायचं का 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 प्लेननी जायचं?
कारने जायचंय. चला निघायचं, let's go. तर आता आम्ही शॉपजवळ थांबलेलो आहोत. म्हणून शॉपमध्ये थोडं सामान घ्यायला गेलेले आहेत आणि इथून मग आम्ही आमची जर्नी ना कंटिन्यू करू. हो ना? आणि इथे आहे परी. परी हॅलो.
हॅलो.
आणि इथे आहे बेला. हा ना बेला, से हॅलो. <laughs> तर चला मनोजची यायची वाट बघते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर मनोज जस्ट आले आणि निघायचं.
येस.
परी बेला गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाप्पा बाप्पा.
मोरया मोरया.
चला. आणि तुम्ही बघू शकता समोर टोल आहे आणि काय कंट्रीज आहे तिथे असा टोल लागतो, जसा आपल्या इथे टोल असतो. आणि काय ठिकाणी नाहीये, म्हणजे लक्झमबर्गला नाहीये. हे बघा. आणि किती पैसे पे करावे लागतात हे पण तुम्हाला मी सांगेल आता. एवढंच आहे का या टोलला आहे ना आपल्याला ना तिकीट घ्यावं लागतं स्वतःहून. इथं कोणीच नसतं, माणूस वगैरे असं कोणीच नसतं इथे. हे बघा.
हो, तर हे आपल्याला तिकीट घ्यायचं आहे आणि पुढच्या टोलवरती पे करायचं आहे.
हो, तर आता पुढचा टोल येईल ना तेव्हा आम्ही तुम्हाला दाखवून. आपल्या इथं कसं टोलवर असे माणसं असतात ना, आपण तर हो
हो, तर इथे इथे सगळं मशीन ठेवलेलं आहे, ऑटो ऑटो आहे सगळं. तर पुढच्या टोलला आपण ते पे करू आणि मला असं वाटतं का ते वीस युरो लागतात,
वीस युरो म्हणजे सोळाशे रुपये लागतात.
सोळाशे रुपयाच्या आसपास लागतात.
हो
पण मग जर आपण जर टोल टोल पण अवॉइड करू शकतो, पण मग खूप फिरून जावं लागतं, मग बेल्जियमवरच जावं लागतं आणि मग एक तास एक्स्ट्रा लागतो.
हा
त्यापेक्षा वीस युरो एक्स्ट्रा गेलेलं ठीक आहे. आणि हायवे पण, रोड पण चांगला असतो.
हो हो. तर थोडा ब्रेक घेतलेला आहे आम्ही आणि आता लंच करून घेतो. बेला झोपलेली आहे आणि आता आम्ही हाय हो आणि इथे आम्ही हायवेवर थांबलो आहोत.
तिथे कार पार्क केली आहे.
हे बेल हे फ्रान्स आणि लक्झमबर्गचा हायवे आहे, म्हणजे ऑलरेडी फ्रान्समध्ये आहोत पण तिथला हायवे आहे हा.
हो, आणि हा जो आहे तो हायवे आहे.
हम्म. आणि इथे बघा मुलांसाठी खेळण्यासाठी सुद्धा ठेवलेलं आहे थोडस.
हो, तर इथे मोस्टली लोक ब्रेक घेतात, कारण की हायवे आहे तर मग पुढे जास्त ब्रेक्स घेण्यासाठी जागा नाही आहेत, त्यामुळे मोस्टली इथेच थांबतात.
हो, आणि इथे एक चांगली गोष्ट आहे, इथे तुम्ही ना गाड गाडी पण पार्क करू शकता. तुम्हाला जाय काही खायचं असेल तर इथे बसून पण तुम्ही ना तुमचं लंच असो डिनर असो एन्जॉय करू शकता. आणि जर तुमचे लहान मुलं असतील तर इथे पण छान खेळू शकता ते. आणि परत समोर पण आहे बसण्यासाठी, हे बघा भरपूर ठिकाणी आहे.
हो, थोडं वॉक करू शकतात जर गाडी चालून बोर झाले तर.
हो हो, गाडी चालून चालून आहे ना पाय.
तर मग लंचमध्ये काय आपल्याकडे?
लंच मध्ये ना इथे मी तवा पुलाव केलेला आहे आणि इथे असेच चिप्स ठेवलेले आहे, पाणी, आणि बेलाला परीला पण भरवते मी साईड बाय साईड. तर आमचा लंच करून झालेला आहे आणि तवा पुलाव छान झाला होता, सिम्पल.
एकदम मस्त झाला होता. मी जस्ट आता परत ॲड्रेस टाकला नॅव्हिगेशनमध्ये आणि निघायला रेडी आहोत आपण आता.
हो हो तिकडे
आणि थोडा अजून एक ब्रेक घेऊ कॉफीसाठी आणि त्यावेळी बेला पण उठेल.
हो ना हो हो ना. बेला बघा अजून झोपलेली आहे, ती उठल्याच्या नंतर तिला मी भरवणार. मग आता आता तर आता आम्ही आमची जर्नी कंटिन्यू करतो.
Yes, let's go.
Let's go. आणि तुम्ही बघू शकता एकदम जोरात आहे ना पाऊस चालू झालेला आहे.
ऍक्च्युली एवढा पाऊस पडतोय आणि वातावरण इतकं छान आहे, त्यामध्ये ना हे मराठी गाणं आपलं गारवा, माझं खूप फेवरेट सॉन्ग आहे हे, छान वाटतं आणि सूट झालं ना आजच्या वेदरला हे गाणं.
यस, एकदम बरोबर टायमिंगवर लागलं ते गाणं.
हो ना. हे बघा आमच्या मॅडम असं ना गॉगल लावून आहे ना स्टाईल मारताय ना बेला. तर आता दुसरा टोल आलेला आहे, आता आपल्याला पैसे पे करायचे आहे, तुम्हाला दाखवते मी.
तर तुम्ही बघा ते असं कार्ड टाकतायत तिथे मध्ये आणि कार्डने पे करतात.
हो हो, इथे कॅश चालते का नाही चालत?
बघूया, कारण की मागच्या वेळी आपण आलो होतो ना पॅरिसला, कार्डने पे केले होते.
हो, कार्डने पे केले होते. हे बघा आता जे आपल्याला अगोदर तिकीट मिळालं होतं तर हे तिकीट टाकूया आणि बघूया आपल्याला किती पैसे सांगतात ते पे करायला.
तर येस, आपण कार्डने पे करूया.
कार्डने पे करायचं.
सिक्स्टी.
ट्वेंटी फोर म्हणजे ऑलमोस्ट तेवीसशे चोवीसशे रुपये ना.
हो, आणि हे आता ओपन झालं.
आता ओपन झालं आणि आता पुढे जाऊया.
चोवीसशे म्हणजे ऑलमोस्ट दोन हजार रुपये.
हा
आणि पण तरी ठीक आहे. म्हणजे मला असं वाटतं की हा पहिल्यांदा आम्ही बघतोय जिथे टोल आहे.
हो
बेल्जियम, नेदरलँड्स, जर्मनी ह्या ठिकाणी कधी टोल लागला नाही, पण मे बी इथे पॅरिसमध्ये लागतोय आणि मे बी आपण कुठे अजून कुठे दुसरीकडे जाऊ तिथे पण टोल असू शकतो.
हम्म हो
पण हा तर पहिल्यांदा पहिला एक्सपिरियन्स आमचा.
हो, कारण की ना आम्ही जेवढ्या पण कंट्रीज व्हिजिट केलेल्या आहे ना तिथं असा टोल बघायला मिळत नाही. पण फ्रान्समध्ये होता आता विचार केला आम्ही हे पण तुमच्यासोबत शेअर करू, जेणेकरून तुम्ही ना कारनी येत असाल तर तुम्हाला पण माहिती आयडिया येईल का इथे ना असं टोल लागतो आणि पैसे पे करावे लागतात असं.
आयडिया येते. हो,
तर अजून एक तास तरी आहे आम्हाला अजून पोहोचायला. आणि परिबेलाची मागे इतकी मस्ती चालू आहे दोघांची, लॉलीपॉप खाताय दोघी मस्ती करताय.
तर परत एक second break now for coffee. हा, कॉफी आणि खूप मोठी कॉफी, त्यामुळे आम्ही एकच घेतली.
येस, <laughs> एकच घेते कारण की वेगवेगळी घेतली का पिल्या पण जात नाही आणि कशी वेस्ट होते.
हो, आणि जास्त पण एवढी पण पिली नाही पाहिजे.
हो ना,
तर नॉर्मली एवढी कॉफी एक आम्हाला बस होते. बेरा बेला आणि परी आम्हाला गाडीमधनं बघतायत काय करतायत.
हो ना.
तर आता आपण ऑलमोस्ट टू फिफ्टी किलोमीटर्स आलो आहोत आणि इथून पॅरिस अजून वन ट्वेंटी किलोमीटर्स आहे, म्हणजे दीड तास लागेल.
म्हणजे अजून दीड तास तरी लागेल, दीड तास लागेल.
मे बी आपल्याला पॅरिसमध्ये जाऊन थोडी ट्रॅफिक पण लागू शकते.
हो, म्हणजे आता वाजले आहे तीन, आम्हाला जाता जाता साडेचार पावणे पाच तरी होतील. पण आणि जेव्हा आम्हाला अपार्टमेंटमध्ये पोहोचायला पाच तरी वाजतील.
हो
आणि तसं आम्ही इन्फॉर्म केलेलं आहे त्यांना का आम्हाला येता येता पाच वाजतील आणि त्यांच्यानंतर रेस्ट करू आणि तिथून आम्ही कुठे जाणार आहोत ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला मिळेल.
हं.
आणि ही जर्नी पण मस्त इंटरेस्टिंग होणार आहे.
हो हो छान वाटेल. आणि आम्ही अपार्टमेंट पण तुम्हाला दाखवू आम्ही कसं घेतलेलं आहे अपार्टमेंट, आणि ट्राय करू की सगळ्या डिटेल्स आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देऊ, जेणेकरून तुम्हाला पण हेल्प होईल.
हां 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 हां
कधी कधी आम्ही मिस करतो देण्याचं, पण मग ह्यावेळी आम्ही नक्की देऊ.
हो हो, कारण की ज्यांना पण पॅरिसला यायचं असतं ना, तर हे डिटेल्स असल्यामुळे कसं इझी पडतं अपार्टमेंट शोधणं आणि फिर फिरायला पण इझी पडतं.
हो
त्यामुळे आम्ही नेहमी विचार करतो पण नेहमी विसरून जातो. पण यावेळेस आहे ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही लिंक देऊन टाकू जेणेकरून इझी होईल.
हो
A few minutes later.
तर आम्ही पॅरिस सिटीमध्ये एंट्री केलेली आहे आणि जिथे आम्ही अपार्टमेंट घेतलेलं आहे तिथे जायला अजून वीस मिनिटं तरी आहे आणि भरपूर ट्रॅफिक लागलेले आहे. आणि आता वाजले आहे दुपारचे चार, राईट टाइम चार वाजलेले आहे आणि ट्रॅफिक किती ते पण तुम्हाला मी दाखवते.
हो आता पॅरिस
काय क्रीम लावते, क्रीम नाही.
तर आता आम्ही टनलमध्ये आहोत आणि ट्रॅफिकमध्ये अडकलो आहोत आणि गेल्या अर्धा तासापासून आम्ही ट्रॅफिकमध्येच आहोत आणि आता पोहोचलो पाहिजे होतं पण अजून अर्धा तास आम्हाला लेट होईल आणि कधी पोहोचतो एकदाच असं झालेलं आहे.
हो
<laughs>
हो ना,
तर फायनली ट्रॅफिक संपली, पाऊण तास ट्रॅफिक होती आणि आता आम्ही सिटीमध्ये एंट्री केलेली आहे आणि आता हा हो
म्हणजे सिटीमध्येच होतो पण आता ट्रॅफिक कमी आहे, म्हणजे ॲटलीस्ट तुम्हाला थोडी सिटी दाखवता येईल.
हो पण एक तास लेट झाला त्याच्यामुळे, हो ना.
हो
आणि पण महत्वाचं म्हणजे ना पाऊस चालू आहे आणि आमचा मूड ऑफ झालेला आहे.
हो ना, आता बघूया जर पाऊस.
तर दोन तीन मिनिटाच्या अंतरावर आपलं अपार्टमेंट आहे ना.
हो, जस्ट एट हंड्रेड मीटर्स आहे आणि इथे किती छान घर आहे आणि छोटा एरिया आहे, छोटी कॉलनी सारखा आहे.
हो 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 आणि एकसारखी घर आहे, डिझाईन पण एकसारखीच आहे बघा.
कॉम्प्लेक्स वगैरे असेल.
तर आम्ही जस्ट पोहोचलो आता आणि आता वाजले आहे संध्याकाळचे साडेपाच. आम्हाला अर्धा पाऊण तास लागला पार्किंग शोधायला, कारण हे मेन सेंटरमध्ये आहे त्यामुळे पार्किंग सहसामुळे मिळत नाही. आम्हाला फ्री पार्किंग पण आहे ना आहे ॲड्रेसमध्ये, पण आम्ही ते सर्च करून तिथे गाडी पार्क करू, पण एका ठिकाणी जागा मिळाली तर बरं आहे. तर आम्ही आता अपार्टमेंटमध्ये आलो आहोत. हे two B H K apartment आहे आणि एकदम क्लीन नीट आणि एकदम छान आहे. फक्त एक ड्रॉबॅक आहे का इथे लिफ्ट नाहीये, थर्ड फ्लोअरवर आहे त्यामुळे मग यावं लागतं, पण छान आहे, आम्हाला आवडलं. हे एंट्रन्स आहे आणि हा हॉल आहे आणि वेल डेकोरेट केलेला आहे हे बघा. आणि परिबेला आल्यावर एकदम खुश झाले, कारण की बिचारा त्या पण झाल्या चार साडेचार तास गाडीवर कंटिन्यू बसलो, त्या पण कंटाळून गेल्या. तर हा असा मस्त हॉल आहे, इथे टीव्ही आहे आणि हा असा टीव्ही युनिट आहे
छान आहे इथे टीव्ही वगैरे लावून.
हो आणि हा टेबल आणि सोफा पण छान आहे.
प्लांट ठेवलेला आहे आणि त्याचबरोबर ही बाल्कनी आहे बघा,
बाल्कनी छोटीशी वाटतं.
छोटीशी फक्त आहे ना, आपण बघू शकतो अशी एवढी बाल्कनी आहे फक्त.
हो, आणि छान आहे. इथलं बाहेरचा तुम्ही व्ह्यू बघू शकता इथून,
छान आहे. हो हो, आणि समोर बघा किती ग्रीनरी आहे ना, छान वाटते.
छान आहे.
आणि इथूनच हा हॉलमध्येच म्हणजे किचन आहे. किचन पण बघा किती क्लीन आहे हा. आणि आम्हाला चार दिवस राहायचं आहे तर काही ना काही मी बनवेलच, त्याच्यासाठीच आम्ही अपार्टमेंट घेतो ब्रेकफास्टसाठी कधीतरी, ठीक आहे.
हो, आणि मुलांसाठी खूपच नाही का उपयोगी पडतं.
आणि आणि मी नेहमी सांगते, भरपूर जणांना हा प्रश्न पडतो का तुम्ही अपार्टमेंट का बरं घेतात, म्हणजे आपल्या इथे आपण हॉटेल घेतो तर आपल्या इथे कसं आपलं जेवण मिळतं इझिली, म्हणून आपल्या मोस्टली ना हॉटेलमध्ये असं किचन नसतं, पण इथे मोस्टली जर अपार्टमेंट घेतलं ना तर तिथे किचन असतं. आणि जे पण लोक बाहेर फिरायला येतात तीन चार दिवस तर ते कंटिन्यू बाहेरचं खात नाही, इथे अपार्टमेंटमध्येच बनवतात. ब्रेकफास्ट असो, लंच असो, डिनर असो, जे बनवायचं असेल ते बनवतात आणि एन्जॉय करतात. म्हणजे इथे मोस्टली सगळे तसेच करतात, म्हणून अपार्टमेंट प्रिफर करतात, ते घरासारखंच फील देतं त्यामुळे. आणि इथे फ्रीज आहे, त्याच्या आतमध्ये अजून एक फ्रीज आहे. हा म्हणजे हा फ्रीज आहे आणि हे वरती असं त्याला जस्ट कॅबिनेट्स बनवलेले आहेत.
हो.
आणि हे फ्रीजर आहे,
हो.
हे छान आहे. किचन आहे, चिमणी आहे आणि हॉटप्लेट आहे. आणि हे दोनच आहे हॉटप्लेट, दोनच इनफ होईल.
ओके, तरी पण इनफ होईल आपल्याला.
आणि काही असं काही चपात्या वगैरे नाही, फक्त असे खिचडी वरण भात असं बनवून. हे बेसिन आहे आणि हे मायक्रोवेव्ह आहे इथे बघा. आणि हे नेहमी पण आम्ही जिथे जिथे व्हिजिट करतो, अपार्टमेंट घेतो ना, तर मी दाखवण्याचा याच्यासाठी प्रयत्न करते, जे पण येईल त्यांना आयडिया येईल इथले अपार्टमेंट्स कसे असतात.
हो
म्हणजे तुम्ही कुठं फिरायला तुम्हाला जायचं असेल तर मग अशा ठिकाणी राहू शकतो. जर लहान मुलं असले तर मग असं अशा ठिकाणी थांबलेलं बेस्ट असतं, म्हणून मी हा दाखवण्याचा प्रयत्न करते. हा मास्टर बेडरूम बेडरूम आहे, हे बघा छान डेकोरेट केलेलं आहे, मला खरंच आवडलं. आणि मला नेदरलँड्सचं आम्ही जिथे थांबलो होतो ते सगळ्यात जास्त आवडलं, त्यानंतर हे आवडलं ना, एकदम छान विंडो आहे.
हो, आणि इथून पण एक असे विंडो सारखी छोटी बाल्कनी आहे.
हा इथे पण एकदम छोटे, पण हे समोरच आणि तुम्ही बघू शकता सर भरपूर आहे ना असे शॉप्स आहे, हे बघा.
हो, आणि पुढे एक काही इंडियन शॉप सुद्धा आहेत.
हो, तर मनोज इथे डेस्कवर बसलेले आहे आणि आपले व्हिडिओज एडिट करत आहे ते.
हो, आता जस्ट कॉपी करतोय आणि संध्याकाळी आपण एडिट करू व्हिडिओज.
हो.
आणि छान जागा दिली त्यांनी, ते यूज करता येईल आपल्याला.
हो हो ना, हो
आणि असं जस्ट त्या साईडला पण आहे, पण हा इनफ होऊन जाईल.
हा नाही कर हा
आणि हे जे आहे ना, हे जुन्या घरांमध्ये असायचं, चिमणी म्हणतात त्याला ते. तर याच्यामध्ये असं ज्यावेळी थंडी असते ना जास्त, याच्यामध्ये लाकडं वगैरे जातात, जेणेकरून रूम आपला जो असेल तो गरम राहतो.
हा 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 हो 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 ना.
हे दोन्ही साईडला आहे. आणि इथे हॉलमध्ये पण टीव्ही आहे आणि बेडरूममध्ये पण टीव्ही आहे.
हा म्हणजे हॉलमध्ये पण टीव्ही आहे, बेडरूम मध्ये पण टीव्ही आहे आणि तिथे एक रूम आहे तिथे सुद्धा टीव्ही आहे. आणि हे खूप कमी बघायला मिळतं ऍक्च्युली ना, ते बघ छान आहे असं.
हो, तर हो,
मला महत्वाचं म्हणजे क्लिक खूप क्लीन आहे ना, ते आवडलं मला. आणि तिथूनच इथे अजून एक रूम आहे. हा पण किती छान एकदम मस्त आहे ना, रिनोव्हेट केलेला आहे आणि डेकोरेट केलेला सुद्धा आहे बघा. आणि किती छान शोपीस लावलेले आहेत ना, हे बघा, खरंच खूप छान आहे.
हो, छान डेकोरेट केली आहे वॉल, वरती लाईट
आणि इथे सुद्धा हा, आता ही जी बाल्कनी आहे ना, ही उभं राहण्यासाठी आहे. मस्त तुम्ही कॉफी एन्जॉय करू, जास्त स्पेस नाहीये, म्हणजे चेअर वगैरे नाही बसू शकत, पण दोन तीन जण इझिली असं बाल्कनीमध्ये उभे राहून तुम्ही व्ह्यू बघू शकता आणि त्याचबरोबर असं कॉफी एन्जॉय करू शकता. हे बघा. किती छान वाटतंय बघा.
एकदम छान.
आणि हे खरंच आहे का? नाही नाही, प्रो आहे.
तर हे वरतून अशी दिसतं.
हो, हे बघा किती ट्राफिक, हो ना, आणि ट्रॅफिक बघा किती आहे.
तर हा वरतून असा दिसतो हा एरिया. येस, चला let's
चला let's go. चल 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 चला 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 चला.
go inside. चला गो.
हे आपलं बेडरूम,
हे बघा
आपलं बेडरूम.
हो, आणि ह्यांनी ऑलरेडी युट्यूब पण लावून कार्टून स्टार्ट झाले.
कार्टून बस स्टार्ट झाले. हे बघा किती मस्ती आहे बघा. ही आमची ना खूप आगाऊ आहे चटुरी गर्ल. जम्प, अरे वा. आणि तिथून इथे बाथरूम आहे. हे बघा छान आहे बाथरूम पण. तो शावर एरिया आहे आणि इथे बेसिन आहे आणि इथे वॉशिंग मशीन सुद्धा आहे.
बाथरूम पण छान आहे.
बघा तुम्ही ना वॉश करू शकता आणि वरती ड्राय करू शकता, दोन्ही आहे.
हा तर खा. हो, ते वरचं ड्रायर आहे आणि हे खाली वॉशिंग मशीन आहे.
हो हो, छान आहे.
मॉप वगैरे पण दिला आहे जर क्लीन होतं.
मॉप आहे सगळं सगळं. आंघोळ आंघोळ करायचे करायची.
नाही नाही.
<laughs> तर तर कशी वाटली तुम्हाला आमची ही इथे पॅरिसला येण्याची जर्नी आणि हे अपार्टमेंट कसं वाटलं मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेगवेगळ्या कंट्रीजला आम्ही व्हिजिट करतो तर त्याचा एक्सपिरियन्स वेगळा असतो. कधी ट्रॅफिक लागत नाही, कधी ट्रॅफिक लागते, पार्किंग शोधणं, पार्किंग इझिली मिळणं, हे सगळे एक्सपिरियन्स आम्ही तुमच्यासोबत नेहमी शेअर करत असतो. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.